नक्कीच आम्ही जर असा कोण राजकीय हस्तक करत असेल त्या- त्याच्या देखील घरावरती आम्ही मोर्चा न्यायला कमी करणार नाही.
प्रकल्प रखडलेला आहे तो याला जबाबदार फक्त सोसायटीच आहे. सोसायटीचे जे पदाधिकारी आहेत यांना सर्व अधिकार असताना ते हा प्रोजेक्ट चालूच करू शकले नाही.
कधी सुद्धा हे अपघात होऊ शकतो मोठा.
इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, मला कळत नाही की त्यांना इथला विकास का होऊ द्यायचा नाही.
वरळी विधानसभेतल्या सिद्धार्थनगर आणि प्रेमनगरचा जो पुनर्विकासाचा प्रकल्प आहे तो मागील सत्तावीस वर्ष रखडलेला आहे. अनेक लोकप्रतिनिधी येऊन गेले, पण हा पुनर्विकासाचा जो गाडा आहे तो काही पुढे सरकलेलाच नाही आहे आणि त्यामुळेच प्रेमनगर सिद्धार्थनगरमधल्या सगळ्या रहिवाशांनी आज आंदोलन केलेलं होतं आणि यातून त्यांनी आक्रमक अशी भूमिका जी आहे ती आक्रमक भूमिका सुद्धा घेतलेली आहे. नेमकं ह्या इथल्या रहिवाशांच्या मागण्या काय, त्यांचं म्हणणं काय, हेच या व्हिडिओमधनं जाणून घेऊया.
शंका झालेली आहे की ह्याच्यामध्ये तुमचा पण हात आहे का? कारण की आम्ही स्पष्ट हो, हेच आम्हाला वाटत आहे.
तुम्हाला वाटतं राजकीय हस्तक्षेप असेल?
आणि नक्कीच आम्ही जर असा कोण राजकीय हस्तक करत असेल त्या- त्याच्या देखील घरावरती आम्ही मोर्चा न्यायला कमी करणार नाही. आमची आमची जी भूमिका झालेली आहे.
पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका आमची हीच आहे की आम्हाला जर या वरळी बिल्डिंग चाळमध्ये जर आम्हाला त्या ठिकाणी पुनर्वसन केलं तर आम्ही नक्कीच त्याचा विचार करू, कारण नाहीतर ही झोपडपट्टी जी आमची डेव्हलप या वर्षभरामध्ये जर आमचं काही झालं नाही तर आम्ही या लोकप्रतिनिधीला पाडण्याची देखील भूमिका करणार आहोत.
हा प्रकल्प रखडलेला आहे तो याला जबाबदार फक्त सोसायटीच आहे. सोसायटीचे जे पदाधिकारी आहेत यांना सर्व अधिकार असताना ते हा प्रोजेक्ट चालूच करू शकले नाही किंवा त्या बिल्डरला सहकार्य करू शकले नसल्यामुळं हा प्रोजेक्ट रखडलेला आहे. तर या पहिल्या पदाधिकाऱ्यांना यांची पहिली हकालपट्टी केली पाहिजे, कारण का चुकीचे पदाधिकारी असतील तर कामच होणार नाही असा आमचा समज झालेला आहे आता. त्यामुळं येत्या काळामध्ये या सोसायटीचे पदाधिकारी यांना खाली ढकलून त्यांच्या जागी नवीन नवीन जोम्याचे, नवीन दमाचे तरुण कार्यकर्ते या सोसायटीच्या पदावर आले पाहिजे, तरच हा प्रोजेक्ट होऊ शकतो.
स्थानिक नगरसेवक आमदार आहेत, त्यांच्याकडनं काही सहकार्य मिळालं का ते, किंवा बघायला कधी व्हिजिटला आले होते का?
मी या ठिकाणी माझं नाव अविदास कांबळे. या ठिकाणी सिद्धार्थनगर प्रेमनगरच्या वसाहतीसाठी ना इथे आमदार, ना नगरसेवक, ना खासदार, हे फक्त त्यांचं काम मला वाटतं वॉटर गटर मीटरपर्यंत राहिलेलं आहे. सत्तावीस वर्ष प्रोजेक्ट राहिलेला आहे. सत्तावीस वर्ष प्रोजेक्ट रखडल्यानंतर आज त्यांनाही माहिती नाही की हे बसून हा एक पाच मिनिटाचा खेळ आहे. एक बिल्डरला बोलून, एखाद्या सोसायटीला बोलून हा प्रकल्प चालू करू शकतो. ज्या केसेस टाकला, ज्यांनी केसेस टाकला त्यांना श्रेय कुणाचं आहे हे पहिले तपासून घेतलं पाहिजे. ह्याच्यानंतर मी सा अ, शासनाला एवढंच सांगेन की तुम्ही या जातीने लक्ष टाका. प्र-, फडणवीस साहेब बोलतात पारदर्शक भूमिका आमची आहे. आता खरंच ग-, खरी गरज पारदर्शक भूमिकेची आहे, ती भूमिका या शासनाने घ्यावी आणि हा जो राहिलेला प्रकल्प या सत्तावीस लोकांचं सत्तावन्न लोकांचं भाडं हे जे राहिलं हे लवकरात लवकर द्यावं आणि कुठेतरी आशेचा किरण दाखवून आम्हाला एक चांगलं घरकुल द्यावं ही विनंती करतो.
सध्या तुम्ही कोणत्या ज्या बेसिक ज्या सुविधा तुम्हाला मिळायला हव्यात त्या मिळत नाहीयेत, काय सांगाल?
आम्हाला सध्या काहीच सुविधा नाहीत, ना पाणी आहे, ना लाईट आहे, ना संडास बाथरूमची सोय आहे. आमचे जे घरामध्ये ज्यांना चालता येत नाही म्हातारे, त्यांना तिथं शौच करायला लागतं आणि आणून बाहेर फेकावं लागतं. काही लोक तर एवढी परिस्थिती त्यांच्या घरामध्ये करणारं पण नाही आहे, त्याच्यामुळे ती घाण तिथेच फेकली जाते. अशी व्यव आज आजची परिस्थिती आहे. आणि महिलांना आहेत जे आहेत ते इथं व्यवस्था केलेली आहे बाथरूमची, रस्ता क्रॉस करून जावं लागतं तिथे, तिथे देखील पैसे देऊन टॉयलेटला जावं लागतं.
तर हा विषय गेले सहा आठ महिने नाही, उलट दोन वर्षापासून सातत्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे शाखाध्यक्ष संतोष नर, आमचे विभागाध्यक्ष संतोष धुरी हे सातत्याने पाठपुरावा करतायत या विषयाचा. एस आर एमध्ये पाठपुरावा करणं चालू आहे. इथल्या जे स्थानिक विकासक आहे, ज्यांना विकासक म्हणून अपॉइंट केले प्रकाश शेंडगे, यांच्याकडे पण पाठपुरावा करणं चालू आहे. इथले पण इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, मला कळत नाही की त्यांना इथला विकास का होऊ द्यायचा नाहीये. इथली ज्या सोसायटी आहेत त्याचे सोसायटी बरखास्त दोन हजार तेरा साली सोसायटी बरखास्त झालेली, म्हणजे संपलेलं आहे टेन्युअर. तेरा साली टेन्युअर संपल्यानंतर पण सोसायटीची मनमानी कारभार एस आर ए इथे काही कोणाच्या आशीर्वादाने चालू करून देतोय, कोण त्या संपलेल्या सोसायटीला पाठिंबा देत आहे, हे सगळे महत्त्वाचे प्रश्न आहेत. आज या सगळ्या गोष्टींना कंटाळून सिद्धार्थनगर आणि प्रेमनगरमधले जे स्थानिक रहिवासी आहेत हे सगळे एकवटलेले आहेत आणि यांच्याबरोबर यांच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्याबरोबर उभी आहे. आमची सर्वांची एकच इच्छा आहे की इथला विकास चालू व्हावा. आज ज्या अतिशय वाईट अवस्थेत आज इथे लोक राहत आहेत, तुम्ही जर बघितलं तर एखादा जर मृत्यू झाला तर प्रेत सुद्धा त्याच्या घरातनं बाहेर आडवं येऊ शकत नाही, ते उभं करून आणावं लागतं. इतकी वाईट परिस्थिती या सगळ्या गोष्टींची आहे. एवढं असून इथे लोकप्रतिनिधी द्यायला लक्ष लक्ष द्यायला वेळ नाही, एस आर एच्या अधिकाऱ्यांना वेळ नाही, म्हणून आज आम्ही हे आंदोलन केलं. या आंदोलनात आज इशारा दिलेला आहे की लवकरात लवकर आठवड्याभरात, दीड आठवड्याभरात त्यांनी याच्यावर कारवाई करावी, अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करावी, नाही तर पुढचं आंदोलन हे एस आर एच्या कार्यालयामध्ये असेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची आणि एस आर एची असेल.
आठ दिवसाचा अल्टिमेटम तुम्ही दिलेला आहे आणि यामध्ये राजकीय हस्तक्षेपाचा आरोप करताय. काय नेमकं कुठे अडलंय? एस आर एच्या अधिकाऱ्यांची भूमिका चुकते की राजकीय?
नाही, आज जी सोसायटी या सगळ्याला आडकाठी घालते, आज चार महिन्यापूर्वी आम्ही एस आर एच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन तिथे प्रशासक नेमला होता. त्या प्रशासकाला स्टे आणण्याचं काम इथली जी एक्सपायर्ड सोसायटी आहे, इलिगल सोसायटी आहे, त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आणि त्यांना मग पाठिंबा कोण देतात? इथले स्थानिक लोकप्रतिनिधी देतात. त्यामुळे आता पुढचा धावा जो आहे आमचा तो एस आर एच्या अधिकाऱ्यांवर असेल, एस आर एच्या बिल्डिंगमध्ये असेल. जोपर्यंत आम्हाला घर मिळत नाही तोपर्यंत एस आर एचे अधिकारी पण मग घरी जाणार नाही.
स्थानिक आमदार पण लक्ष देत नाही असं तुम्ही आता भाषणातही म्हणालात. स्थानिक आमदारांची भूमिका त्यांनी व्यवस्थित बजावली नाहीये.
इथे आलेले पण नाही आहेत. आता सोडा, निवडणुकीच्या काळात पण नाही आले, इथे विचारू शकता तुम्ही लोकांना. त्यामुळे काय, जर निवडणुकीच्या काळात जर इथे येत नसतील, बाकीच्या वेळेला येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
प्रेमनगर आणि सिद्धार्थनगर इथल्या नागरिकांच्या या आंदोलनात मनसेनं सुद्धा उडी घेतलेली आहे. संदीप देशपांडे असतील किंवा संतोष धुरी असतील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालेलं आहे आणि यामध्ये कुठेतरी राजकीय हस्तक्षेप आहे असा आरोप सुद्धा मनसेच्या वतीनं करण्यात येतोय. मनसेनं या संदर्भात आठ दिवसांचा जो अल्टिमेटम आहे तो अल्टिमेटम दिलेला आहे आणि जर का या याच्यात जर का इथल्या नागरिकांना त्यांचं हक्काचं घर मिळालं नाही किंवा त्या संदर्भात नेमकी जी भूमिका आहे ती नागरिकांपर्यंत स्पष्ट झाली नाही तर यापेक्षा उग्र आंदोलन करू अशी भूमिका जी आहे ती मनसे आणि प्रेमनगर किंवा सिद्धार्थनगरमधल्या रहिवाशांनी सुद्धा घेतलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जर का धारावीसारख्या ठिकाणचा पुनर्विकासाचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागू शकतो, त्या संदर्भात बातचीत होऊ शकते, तर वरळीमधला प्रेमनगर आणि सिद्धार्थनगर सारखा जो भाग आहे तो या पुनर्विकासापासून वंचित का राहतोय असा प्रश्न सुद्धा इथल्या नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे येत्या काळात भविष्यात इथल्या नागरिकांचा जो काही त्यांच्या हक्काच्या घराचा प्रश्न आहे तो सुटणार का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वरळी.